नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा जे कमबॅक होता ते कमबॅक केला आपला सप्तहिंद केसरी भारतनं. आणि आज जे मैदान होतं टू व्हीलरचं 1000 माचीचं, तिथं 2 नंबरचा मानकरी झाला. आणि बघू शकता आज 5 पुजारी ढाल आणि टू व्हीलर. आप्पा नमस्कार, काय सांगशील आज भारतबद्दल?
नमस्ते.
पुन्हा एकदा भारतनं कमबॅक केलाय.
भारतबद्दल सांगण्या एवढं आत्तापर्यंत म्हणजे सप्तिंद केसरी झाला आहे. आजारपणा 1.5 ते 2 वर्ष गेली त्या, नाहीतर अजून 1-2 हिंद केसरी त्याच्या नावा अजून झाले असते, पण पायाच्या दुखापतीमुळे तो रिवर्स झाला आणि पुन्हा एकदा पळायला लागला आता.
आप्पा, आज सकाळी मैदानात चर्चा काय चालू आहे ते घरातून निघताना?
आज चर्चा म्हणजे घरातून एकच की भारत आज गाडी आणणारच. आणि म्हणजे मी कधी त्याच्या मला लय त्यानं भरपूर गोष्टी दिल्या त्या, पण 2 वर्षात मी त्यासाठी एवढा झटलो या की त्यानं आज पुन्हा माझ्यासाठी एक गोष्ट आठवणीतल्या आणून दिली आणखी.
आप्पा का तर जेव्हा जेव्हा भारत जेव्हा जेव्हा पाहिला तर अनेक प्रेक्षक अनेक रत्नागिरीहून अनेक चिपळूण भागातून अनेक महाराष्ट्रातून फॅन बघण्यासाठी येतात आप्पा. आज बी काही लोक आपण बघितले लांबून लांबून आज भारतला पळण्यासाठी फक्त बघण्यासाठी खास आले होते. आणि आज वाटलं नव्हतं की असं होईल कारनामा वेगळाच, पण आज खरोखरच सर्व फॅनसाठी आज पळाला आणि 2 नंबरचा मानकरी झाला. आणि रुबाबची गाडी आणि भारतची आपल्या गाडी एकाच सीमेत आली, काय सांगशील?
रुबाबची गाडी आणि भारतची सीमेत एखादी गाडी आली, पण मी ड्रायव्हर दोन्ही पण ड्रायव्हर घ्यायचे दोघांना पण सांगितलेलं की आपल्या गाड्यात दोन्हीतच काहीतरी होणार आहे आणि तसंच झालं. मग माझा म्हणजे भैयानं मला माझ्या गॅरंटी होती की भैया काहीतरी जेव्हा इज्जतीचा सवाल असेल तर भैया निकाल घेणार. आणि रुबाब पण त्या भैयाने पण मला सगळे शब्द दिला की आपण मी गाडी फायनल ठेवीन, पण थोडक्यात झालं आणि दोन्ही पण बैलं गुलालात राहिली. आणि दोन्हीही वासरांचं अभिनंदन. आणि महत्त्वाचं शेटचं की मला म्हणजे बैल आपला आजारपणात असताना आणि एका शब्दा पायरा आमचा दोन्हीचा झाला. तो पायरा होऊन 8 दिवस झालेला इथे. आणि मी एका शब्दामध्ये त्याला सकाळी पण फोन केला की बाबांनो पळवायचा का नाही तर मग मला दुसरं काहीतरी करायला. मग त्यांनी सकाळी आमचं बैल 10 वाजता आले आणि मग दोन्ही पण बैल आज फायनल राहिले.
आप्पा का तर रायनानं बी आता खरोखर म्हणजे जी रायनाची करवतसाठी अनेक नंदी तुमच्या दावणीला आले आणि नंदी भारत नंतर जी घडा लागल्यात, म्हणजे आशीर्वाद म्हणावं लागेल सर्व भारतचा आपल्या.
आशीर्वाद त्याचा तर आहेच. आणि आता माझ्यापाशी चारही बैल एक नंबरच्या इथे, रुबाब आहे, चलवा आहे आणि रायना तर काय सांगायचं नाही, पण ती 2-3 बैल आत्ता भारतचं मागं मागं माझं नाव म्हणजे चर्चेत आहे.
आप्पा आता नामांतिक नामांतिक मैदान पडलेले आहेत. 24 तारखेला महाराष्ट्र केसरी, 14 तारखेला केकले आणि सर्वात मोठं अख्ख्या महाराष्ट्रातलं मोठं चंद्रहार पाटील दादांचं नाता केसरी मैदान, कसं नियोजन असणार आहे आपल्याला?
प्रयत्न 100% करणार आहे आणि म्हणजे त्याच्यापासून अपेक्षा नाही तर पण त्याला पळवणार.
आपल्याला कोणती कोणती बैल बघाय पाहायला भेटेल आता?
चारही पण बैल पळणार, रुबाब पळणार, भारत पळणार, रायना पळणार आणि जलवा पण.
आणि का तर आणि सर्वात मोठं हिंद केसरीचं मैदान आहे ते पुसेगावचं 16 डिसेंबरचं, तिथं कशी तयारी असणार आहे भारतची आपल्या?
भारतनं आम्ही घरची गाडी जलवाची पळवणार तिथं.
म्हणजे घरचा ऑलरेडी पायरा तुम्ही फायनल केलेलाच आहे.
हो, घरचा मी घरची गाडी पळवणार आहे.
आणि आता आल्याचा सुट्टी मेकर सागर भाऊ, सागर भाऊ काय सांगशील आज खरोखर भारतनं पुन्हा एकदा कारनामा केलाय?
काय आता ते माझ्यासाठी देवच आहे. त्यानं ते काय बरं गाडी क्षेत्रात माझं काय ती त्यानं दाखवलंय मला. हे क्षेत्र कसं आहे ते त्यानं दाखवलंय. आणि महत्वाचं म्हणजे माणसं पण मला काय त्यानं दाखवले ती पडता काळात कोण कोणाचं नसतं. लय पडता काळात आम्हाला कोणीच पहिलं दिलं नाही, ते आम्ही घरच्या बैलावर घरची गाडी आणून राहिली. डोळ्यातनं पाणी येतं कधी कधी आज त्याच्याबद्दल, म्हणजे असं एवढा वाईट काय कधी कोणाचा नसावा. लय संघर्ष केला बैलाचा, याच्यासारखं म्हणजे कुणीच नाही केलं आतापर्यंत.
सागर भाऊ, आणि तुम्हाला अडचणी येतात मैदानात, अनेक लोक टीका करतात सागर भाऊ म्हणजे
टीका करणार करू द्यावं, टीका करण्याबद्दल काय नसतं. ज्याच्यात कला आहे, ज्याला ज्याच्यात संघर्ष करण्याची ताकद आहे ना, त्याला कोणी या म्हणजे बैलगाडी क्षेत्रात कोणी रोखू शकत नाही. ज्याला जे संघर्ष माहिती आहे त्याला विजयाचा बी काय होत नाही. आज यानं काय करू म्हणजे या ह्याच्या वयात त्यानं काय काय करून नाही दिलं आम्हाला. आता लगातार तिसरं मैदान फायनल राहिलाय. आज अपेक्षा नाही, त्याच्यापेक्षा पण जास्त त्यानं कमवून दिलाय. त्याच्याकडून अपेक्षा पण नाही कशाची, त्याच्यापेक्षा जास्त तो कमवून देतोय आम्हाला. कमवून पण दिलं आणि आमचं नाव पण त्यानं केलंय. आज सागर का कोणाला माहिती नाही, आज त्याच्यामुळे माहिती झाला सगळ्यांना.
मित्रांनो, बघू शकता सागरचा म्हणजे एकदम म्हणजे त्याच्या त्या चेहऱ्याकडे बघू शकता मित्रांनो, जे सागरनं म्हणजे अनेक सागर कमवतोय, रात्रंदिवस मेहनत करतोय, निखिल असो अनेक सुट्टी मेकर, पण निखिलचं आणि सागरचं वेगळंच नातं आहे दोघांचं. काय सांगशील या दोघांबद्दल?
ते काय आमचं भावाचं घरा शेजारचं संबंध आहे.
सागर भाऊ, आता तुमच्या मध्ये एक आपण एक व्हिडिओ बोललो की ते की चार मैदानात तुम्ही चांगली सोडली की एक मैदान तुमच्याकडे फॉल जाते, पण ते टीका तुमच्या होत्या त्या.
हो, ते होत राहते, त्याला काय जाऊ, ती प्रत्येक क्षेत्रात आहे, याच नाही सगळीकडे तसं आहे.
आज भारतची गाडी सोडताना काय आनंद होता आज?
काय नाही, त्यानं कधीच आतापर्यंत मला कुठल्याच गोष्टी नाराज केला नाही. जेव्हा जेव्हा असते तेव्हा एखादा प्रश्न आला ना, तेव्हा तेव्हा त्यानं करून दाखवले.
का तर जेवढी आज सगळी किट घालून फॅन सगळी उत्साह होते की आज खरोखर मी
नाही, तो जेव्हा जेव्हा इज्जतीचा सवाल असतो ना, तेव्हा तो काय तर नवीनच करून दाखवतो.
म्हणजे उत्तर देत असतो.
हा, उत्तर देतो. आणि त्याचं असं काय नसतं, तो या खांद्यापेक्षा त्या खांद्याला जास्त पोहतो, त्या खांद्यापेक्षा त्या खांद्याला जास्त पोहतो.
आता भाऊ भाऊ आज एका सीमेत बघायला भेटले आपल्याला.
असं काय नसतं लय बैलांचा की एकच खांदी बैल पोहतो. बैल आपला कुठं पण पोहतो, कुठल्या पण खांदी तुम्ही बघितलंच आहे.
मित्रांनो, खूप बरं वाटलं की
आणि महत्वाचं म्हणजे बैलाचा पोहोच आहे, त्यामुळे तो बैलाचा दगडाचा कटण्याच्या रानाला बैल पोहतोय. महत्वाचा आमच्यासाठी ते पोहतोय तेच लय आहे.
मित्रांनो, खूप अंधारा झालाय की खरोखरच आज पुन्हा एकदा आज पाच
मी जर पुण्यावरून माझे नाव सांगा, नाव सांगा.
मित्रांनो, आज खरोखर म्हणजे अनेक लोक आल्यात, दादा आल्यात पुण्याहून. दादा, काय सांगशील आज भारताबद्दल?
तुमचं नाव सांगा, कुठं आलं की दादा सांगा आपलं.
आम्ही मुळशी येथून सागर मारणे आणि आमचे मित्र सागर शिंदे. आमचा ग्रुप मुळशीवरनं येण्याचं कारण म्हणजे भारतचे आम्ही सकाळी फेरा पहिला फेऱ्यात भारत जेव्हा गट पास झाला त्यावेळेस आम्ही ठरवलं आज भारत फायनल घेणार आणि आम्ही पुण्याहून गाडीला बसलो, लगेच स्टार्टर मारला आणि भारतच्या प्रेमा खातीर आणि आप्पाच्या खातीर इथपर्यंत आम्ही आज आलो.
म्हणजे जेव्हा गट पास झाला तेव्हा तुम्ही निघाला होता.
तेव्हाच आम्ही विचार केला भारत आज फायनल घेणार, कारण की बैलांनी आमच्या पण तालुक्यात ज्यावेळेस बैल पळला, एक आप्पा 7-8 वर्षापूर्वी बैल पळाला आपल्या भागात, 3-4 वर्षापूर्वी. बरं, बैल त्यानंतर लय संघर्ष घेतलाय बैलांनी, हे खरं आहे. सागर जे बोलतो ते खरं आहे की बैलांनी लय संघर्ष काढला.
आणि त्यात आत्ता कुठंतरी बैल फॉर्ममध्ये परत आज चालू झालेलं आहे. सलग आज तिसरं चौथं बैलांनी मैदान घेतलेलं आहे, त्यामुळे आम्ही पण खूप आनंदी आहे, काही विषय नाही.
आता आज एवढं मोठं फळ आणि एवढं मोठं म्हणजे आज वाटत पण नव्हतं की म्हणजे जे थांबून जे आज मालकासाठी, आज फॅनसाठी किती तर लोक फॅन आहेत भारतची, अनेक भागात महाराष्ट्रात मधले फॅन आहेत. का तर भारतला बघण्यासाठी आज तुम्ही एवढ्या लांबून आज देवच बाय देवच बघणार जातात.
ना भारत आमच्यासाठी देवच आहे आणि भारतचे वाल महाराष्ट्रात फॅन आहे. आज भारतला पाहण्यासाठी अशी खूप लोकांची आतुरता आहे. बरं, भारत थोड्या दिवस मैदानात नव्हता आणि भारतने कमबॅक हा चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि भारत आता कंटिन्यू गुलालात राहील एवढीच आमची हे.
खरोखर आज खूप बरं वाटलं की एवढ्या लांबून लोक आलेत आणि आज जे भैया ड्रायव्हर, आपल्या भैया ड्रायव्हर काय सांगशील का, तर आत्तीताटीची लढत होते फायनलला आणि इकडे अच्युत ड्रायव्हर होते, इकडे तुम्ही होता, काय सांगशील?
दोन्ही पण गाड्या मी गट सेमीत त्या गाडीचा मी आणलेला आणि ही गाडी काय तीन पेर मी आणली. ही माझ्या गाडी घरातली असल्यागत आहे. म्हणजे आप्पाने मला फर्स्ट टाइम मोठा बैल गाडी मी आणला असेल तर पहिल्यांदा भारत आणला, त्यामुळे मी त्याला विसरू शकत नाही.
का तर जेव्हा तुमचे फायनल पेरापूर आला आणि जेव्हा अच्युत ड्रायव्हर तुम्ही गायत गाय भेटला, हे खूप आनंद वाटला. म्हणजे काय असेल ते हार जीत मैदानात, पण मैदान सुरू झाले गायत गाय पडायचं.
म्हणजे आता पाऊस चालू झाल्यापासून 5 ते 6 ड्रायव्हर आहे ती. मी सगळ्यांनी आधी फोन करतो. माझ्याच गाडीतनं, म्हणजे माझा मित्र एक नेताजी मोरे आहे, त्याच्या गाडीतनं सगळी 5 ते 6 जण घेऊन मी अड्ड्यात येतो. म्हणजे दिवसभर गाड्या बिड्या हाणतो आम्ही, विरोधात असून ते कसं असून दे, पण जाताना आणखी एकत्र जातो. का? कारण की मला तर पहिल्यापासून सवय आहे की ज्या माणसाला जे एकदा दोस्ती करा त्या कडपत्र टेकवायची. मग त्यामुळे अच्युत म्हणजे अच्युतला विशाल ड्रायव्हर असून देत, भैया ड्रायव्हर बांबोडचा असून देत, कोण पण ड्रायव्हर, अमर ड्रायव्हर असून देत, हे 5-6 ड्रायव्हर आहे ती, त्यातनी मीच गाडीतनं घेऊन जातो अड्ड्यापासून.
मित्रांनो बघा आणि खरोखर म्हणजे भैया
कवा कवा एका सीमित पण येतोय, फायनलला येतोय, गटाला पण एकाच कवत राहतोय. पण आम्ही कवाच कुणाला म्हणलो नाही की तू आज गटात माझी गाडी मारलीशी, असलं काही नाही. सॉल संपलं की आम्ही दोस्त अड्ड्यात असलो की म्हणजे फाटीवर असलो की आम्ही म्हणजे ज्या ज्या गाडीत बसेल त्याची गाडी प्रामाणिकच आम्ही आणतो, मग कोण पण असू दे.
खरोखरच आज जी आपल्याला आज बघायला भेटला कारनामा वेगळाच आणि खरोखरच सर्वांना शुभेच्छा देतो, आपल्याला शुभेच्छा देतो, सागर आप्पा ड्रायव्हर म्हणजे पहिला ड्रायव्हर सर्वांनी शुभेच्छा देतो की इथून पुढे असा संघर्ष चालू राहून देईल, असंच बाई गुलाला राहून देईल. आणि खरोखर किरण आप्पाचं म्हणणं जेवढं पाहिजे तेवढं कौतुक केलं पाहिजे, का तर शब्दच नाहीत किरण आप्पासाठी बोलायला. का तर एवढी मित्रमंडळी, एवढं फॅन लोक आहेत, तर म्हणजे अनेक मित्र जोडले बैलगाडी क्षेत्रामध्ये येऊन, अनेक त्यांनी संघर्ष केला आणि त्यांना किती तर हाल झेलावं लागले आणि आज त्यांना फळ भेटलं. खरोखर आज खूप वेळ घेत नाही आणि खरोखर आज चॅनल आपल्या दोन शब्द सर्वांनी बोला, सर्वांचा मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.